निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार, RK चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुजरातच्या पाटण जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहामध्ये 18 वर्षीय विद्यार्थ्याचा रॅगिंगमुळे मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्याला कथितरित्या 3 तास उभे राहायला लावले होते. दरम्यान हे प्रकरण उजेडात आल्यानंतर पोलिसांनी वैद्यकीय महाविद्यालयात रॅगिंग विरोधी समितीकडून यासंबंधीचा अहवाल मागवला आहे. तर महाविद्यालय प्रशासनाने देखील प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचे सांगितले आहे. भाई मेथनिया हा मृत्यू झालेला विद्यार्थी पाटणच्या धारपूर येथील JMERS medical college आणि हॉस्पिटलमध्ये प्रथम वर्गात शिक्षण घेत होता. धर्मेंद्र मेथनिया यांनी सांगितले की त्याला त्याच्या काकांनी अनिल बेशुद्ध पडल्याचे फोनवरून सांगितले. तो म्हणाला की जेव्हा आम्ही महाविद्यालयात पोहोचलो तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की तो मृत झाला आहे आणि त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. आम्हाला असंही कळलं की तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडून पहिल्या वर्गातील विद्यार्थ्यांची रॅगिंग केली आणि अनिलला 2-3 तास उभं राहायला लावलं. आम्ही त्याच्या मृत्यूच्या निष्पक्ष चौकशीची मागणी करतो. अनिल बरोबर पहिल्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने नाव न जाहीर करण्याच्या अटीवर the Indian एक्सप्रेसला सांगितले की शनिवारी रॅगिंग झालेल्या 10हून अधिक विद्यार्थ्यांमध्ये अनिल देखील होता. आम्ही ज्या प्रदेशातून आलो आहोत त्याच्या आधारावर आम्हाला रात्री 9च्या सुमारास ठरलेल्या वसतिगृहाच्या ब्लॉकमध्ये एकत्र येण्यास सांगण्यात आले होते. व्हॉट्सअप स्टुडंट ग्रुपवरून याची माहिती देण्यात आली होती. 3 तासापेक्षा जास्त वेळ उभे राहिल्यानंतर आम्हाला आमचा परिचय देण्यास सांगितले. दरम्यान महाविद्यालयातील डीनने डॉक्टर हार्दिक शहा यांनी सांगितले की बेशुद्ध पडल्यावर काही विद्यार्थी अनिलला धारापूर रुग्णालयाच्या आपत्कालीन विभागात घेऊन गेले, मात्र नंतर त्याला मृत घोषित करण्यात आले. महाविद्यालयाच्या रॅगिंग विरोधी समितीकडून प्रकरणाची चौकशी केली जात आहे. आम्ही पोलिसांना देखील कळवले आहे. या रॅगिंग प्रकरणात दोषी आढळल्यास आम्ही संबंधितांवरती कडक कारवाई करू. यावरती पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्ही बालिसाना पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. तसेच वैद्यकीय महाविद्यालयाच्या रॅगिंग विरोधी समितीला ताबडतोब अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. त्या आधारावर आवश्यक ती कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया पाटणचे SP doctor Ravindra Patel यांनी दिली आहे.